कांदे पाहिजे त्याच्यासाठी, जे पातोड करायचे असेल ना तर कांद्याच्या पातीला असे कांदे पाहिजे असे. तर मी ह्या पद्धतीचे पातोड करून घेते, बघू शकता असे मोठे मोठे. तर इथे आपली पातोड अशी एकदम रेडी झालेली मस्त. आणि जेव्हा फिश वगैरे चिकन केलं ना त्यावेळेस खूपच खराब होतं, त्यावेळेस मी असं क्लीन करूनच ठेवते. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे माझा स्वयंपाक झालेला आहे आणि इथे मस्त मी कोथिंबीरची भाजी केली आहे. तर तेच कशी केली ते मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की रेसिपी शेअर करेल. तर खूप घाईघाई झाली म्हणून रेसिपी शेअर करता नाही आलं. तर मग पटकन होऊन गेली ती, बघू शकता इथे मस्त त्याच्यात डाळीचं पीठ टाकलेलं आहे. तर कोथिंबीरची भाजी पोळ्या पण झाल्या इतक्यात आणि घरातलं सगळं आवरून झालं. आता ना मला आंघोळ करायची, आंघोळ करून नंतर ना मला ते रॉक सॉल्ट होतं ना आपलं मीठ, जे दगडातलं मिळणारं मीठ काय म्हणतात त्याला, पिंक सॉल्ट, रॉक सॉल्ट, तर ते ना मला हे करून ठेवायचं, फोडून ठेवायचं, कारण संपलं, कारण थोडंसंच ते बघू शकता तेच वापरते मी, छोटं बारीक बारीक करून ते फोडायचं आहे. आणि आज मस्त ना मी जे याची भाजी आणलेली काय म्हणतात आपली कांद्याची पात, तर त्याचे पातळ करायचे, तर ते कसे करते ते रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेल नंतर दुपारी वगैरे. आणि आज जमलं तर ना इकडे पण जायचंय, काय म्हणतात आपलं काय डीमार्टला पण जायचंय ग्रॉसरी घेण्यासाठी. तर चला आता इथे भाजी झालेली आहे, सगळं झालेलं आहे, आता आवरून घेते, आंघोळ करून घेते, त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. चला तर इतक्यात आवरून झालं माझं आणि इथे कियाराला जेवण देते, दूधपोळी देते आज. आणि इथे मस्त एवढे गुलाबजाम उरले बघू शकता, तर गरम करते, गरम करून इतके छान लागतं ना. तर तेच पाहुणे आले तर खिचडी टाकायची, पटकन खिचडी टाकते आणि त्याच्यानंतर काय म्हणतं आपलं पातोड करणार. याचे कांद्याच्या पातचे मस्त मी क्लीन करून ठेवलेली कांद्याची पात आधीच. त्याच्या कांद्याचं वगैरे सगळं काढून, कांदे पाहिजे त्याच्यासाठी, जे पातोड करायचे असेल ना तर कांद्याच्या पातीला असे कांदे पाहिजे असे, तेव्हा छान लागतात. तर मी साईडला काढून ठेवते, आता मी कट करून घेणार पटापट. आधी खिचडी, आता कियाराला जेवण देऊन खिचडी टाकून आणि मग पातोडची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करतेच. खूप छान कांद्याची पात कशी खूप येते आता बाजारामध्ये, हिवाळ्यामध्ये खूप येते, तर त्याच्यामुळे ते ना करून आणि फ्रीजमध्ये ठेवले तुम्ही, मध्ये मध्ये कट करून मस्त फ्राय केले तर खूप छान म्हणजे लागतात तोंडी लावायला वगैरे किंवा टिफिनला आणि स्नॅक्ससाठी. तर आता इथे ना जेवण देते तिला आणि नंतर बोलतेच मग तुमच्याशी. चला तर इथे ना कांद्याची पात एवढीच घेतलेली आहे, बाकीची मी ठेवून दिली भाजीसाठी. तर एवढ्या याचेच करणार आहे पातोड, कांद्याच्या पातीचे पातोड. तर खिचडी केली होती, पाहुणे आले होते, त्यांना जेवायला दिलं वगैरे, मग गेले पाहुणे. आणि त्याच्यानंतर मग आता वाजले आहेत 4 वाजले आहेत. तर आता हे करून घेते आणि त्याच्यानंतर 6, 6:30 वाजता ना मला डीमार्टला पण जायचं आहे आम्हाला ग्रोसरी आणण्यासाठी, थोडीशी ग्रोसरी ती पण मला यादी करायची आहे. तर आता पटापट मी कांद्याची पात करून पातोड करून घेणार. तर त्याच्यासाठी ना कांदे सगळं असे करायचे आपल्याला, मोठे मोठे असे मोठी पात कापायची आणि डायरेक्ट मिक्सरच्या भांड्याला लावून सगळं वगळ आपल्याला दळून घ्यायची आहे. तर मी आता ना पूर्ण कट करून आणि धुवून घेणार कांद्याची पात अशी बघू शकता, ही अशी असे मोठे मोठे. तर कांद्याच्या पातीला असे कांदे जरुरी आहे, त्याच्यासाठी तशीच घ्या. तुम्हाला जर पातोड करायची, आता माझी रेसिपी तुम्ही बघशाल ना तर तुम्हाला पातोड करायची तुम्ही ठरवलं तर ज्याला कांदे आहेत ना तीच पात घ्या, कांद्याची पात. चला मी आता ही चिरून आणि धुवून आणि मिक्सरला लावेल तेव्हा बोलते तुमच्याशी. तर आता ना कांद्याची पात मी याच्यात टाकून थोडी थोडी टाकून करून घेणार मिक्सरमध्ये. आणि इथे मी ना लसूण आणि हिरवी मिरची कुटून ठेवलेला आहे आणि थोडी लाल तिखट पण टाकणार आहे. तर आता मी मिक्सर ग्राइंड करते. एक चम्मच. तर अशी ग्राइंड करून घ्यायची आहे, कमी फिरवा लागेल कारण हे जास्त माझ्याकडून फिरवून गेलं. तर कमी, थोडंसं कमीच फिरवायचं. तर इथे ना ग्राइंड करून घेतलेलं आहे आपलं कांद्याची पात. त्याच्यात मी थोडंसं माझ्याकडे ना हे ज्वारीचं पीठ होतं ते टाकते थोडंसं. थोडंसं उरलं होतं हे, तर ते टाकते. त्याच्यानंतर ना डाळीचं पीठ टाकते.
त्याच्यानंतर टाकायचं आहे हळद आणि लाल तिखट टाकायची आहे. आणि जी हिरवी मिरची लसूण कुटून ठेवलेलं ना मी, तर ते टाकायचं आहे. ते टाकायचं आहे हिरवी मिरची लसूण कुटून ठेवलेलं. आणि इथे ना आता ते रॉक सॉल्ट होतं ना, ते थोडंसं बारीक करून घेते मी आणि ते टाकणार आहे. आणि ते स्टीमरचं भांडं पण घेतलेलं आहे, आपलं नवीन स्टीमरचं भांडं त्याच्यात ठेवणार आहे स्टीम करण्यासाठी. तर इथे सगळ्या वस्तू टाकलेल्या आहे, बाकी दुसरं काहीच नाही टाकलं. आता मिक्स करू डाळीचं पीठ आणि ते एकजीव मस्त मिक्स करायचं या पद्धतीचं. तर मी अजून डाळीचं पीठ घेते थोडंसं. तर मी ह्या पद्धतीचे पातोड करून घेते, बघू शकता असे मोठे मोठे. आणि मग स्टीमरला स्टीम करायला ठेवणार 20 ते 25 मिनिट. आणि इतकी मस्त छान स्टीम होऊन आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि जेव्हा लागेल तेव्हा मस्त तळून खायचे. तर अशी आता थोडं पातळ आहे ना, म्हणून मी अशी गोल गोल करते, कारण ते आधीच जास्त ग्राइंड होऊन गेलं होतं ना. चला आता स्टीमला लावेल तेव्हा तुम्हाला दाखवते. तर इथे आपली पातोड अशी एकदम रेडी झालेली मस्त. आणि जेवढं पातळ ना तेवढे मऊ होतील. आणि इथे पाणी पण ठेवले स्टीम करायला. तर इथे आपलं स्टीमर एकदम रेडी आहे. माझ्याकडे 3 लेअरचं स्टीमर आहे, अजून एक भांड आहे पण याच्यातच बसून गेलं सगळं. आणि त्याला मस्त काचेची अशी लीड आहे. तर आता 20 ते 25 मिनिट मी याच्यात फुल गॅसवर ठेवणार, नंतर कमी करून देणार. 20 मिनिट झालं ना कमी करून देईल, मग 10 मिनिट नुसतं लो गॅसवर मी मस्त शिजू देणार छानपैकी. आणि नंतर चेक करून दाखवेल तुम्हाला. तर इथे झालेलं आहे, आता मी सगळं आवरून ठेवते आणि मग तुम्हाला नंतर दाखवते. तर आपल्या नवीन स्टीमरमध्ये मस्त कांद्याचे पातोड लावलेले आहे, तर मस्त दिसतंय छान. आणि इथून कळतं पण की शिजले की नाही, अशी वाफ इथून वाफ जायला पण जागा आहे. तर हे मला खूप उपयोगी आहे. मला ना जेव्हा मी काय म्हणता आळूची पानं वगैरे करायची तर माझ्याकडे छोटी चाळणी होती, तर त्यात पुरायचंच नाही मला, दोनदा दोनदा लावायला लागायचं. तर मग एकदाशी मी हे स्टीमर घेऊन टाकलं. आणि अजून एक लेअर आहे त्याची, तुम्हाला दाखवते.
ही अजून एक लेअर आहे त्याची. भरपूर म्हणजे आपल्याला स्टीम करायचं असेल ना काही मोमोज वगैरे किंवा मग आळूचे पानं, तेव्हा आपण मस्त करू शकतो तिथे त्याच्यामध्ये स्टीम. तर मी मग असे पातोड, आळूचे पानं किंवा कोथिंबीर वडे, मुटकुळे वगैरे कोथिंबीर वड्यांचे, तर ते सगळं मी याच्यातच स्टीम करते. इव्हन फिश स्टीम करायचं आहे तो सुद्धा याच्यातच करतो आम्ही. तर मस्त आता लावलेलं आहे. आता 20 ते 25 मिनिटात तुम्हाला मी दाखवेल की कसे झाले. चला ना, तुम्हाला मी सांगितलं होतं की मला ग्रोसरी घ्यायला जायचं आहे, पण मग कॅन्सल झालं कारण उशीर होऊन गेला. तर आपली पातोड एकदम रेडी झालेली आहे, तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता, आईंना मी दोन दिले, म्हटलं खातील ते गरम गरम, आणि वाफेवरचे पण खूप छान लागतात. तर ते आता मी मस्त ना काढून आणि फ्रीजमध्ये ठेवून देईल आणि उद्याच्या म्हणजे पुढचा ब्लॉग येईल ना, मग मी तळून वगैरे दाखवेल ते पुढच्या वेळेस. तर अशी झालेली आहे आपली पातोड. तर इथे ना आम्ही फिश आणलेला आहे मस्त वाम फिश, तर त्याचीच तयारी. 2 कांदे घेतलेले मी आणि मस्त बारीक करणार. भाज्या घेऊन आली मी मेन म्हणजे. तर मस्त मला फ्लावरचा गड्डा किती मोठा भेटलेला आहे बघू शकता. तर आता खूप भाज्या महाग झाल्या, एकदम कमी प्रमाणात भाज्या आलेल्या आहेत. तर फ्लावर आणली, नंतर मेथीची भाजी 10लाच मिळाली, तर मेथीची भाजी खूपच आहे. आणि इथे ना वाटाणे बटाटे घेऊन आलेली आहे. कारण ना मी जास्त भाज्या घेऊनच येत नाही, कमीच भाज्या आणते. आता वैभव कसे उद्या जातील हॉस्पिटलला, मग परवा आले का परवा घेऊन येईल, म्हणजे एक दिवस आड 2 दिवस आड भाज्या घेऊन येते मी, म्हणून मी जास्त घेऊनच येत नाही. तर इथे आलं आणलं म्हणजे मला भाजीला लागेल. आणि मस्त वाटाणे भेटलेले आहे, वाटाणे 30 रुपयाचे अर्धा किलो भेटले आणि बटाटे आणलेले 20 रुपयाचे आणि हे आणलेले. तर एवढा मस्त भाजीपाला घेऊन आलेली मी. तर चला आता मी पटापट स्वयंपाक करते, तुम्हाला मी हे पण दाखवलं. आणि आता इथे बियांसाठी मस्त मॅगी पण होते आणि भात ठेवला एक साईडला. तर आता पटापट ना वामची भाजी करून घेते आणि मग त्याच्यानंतर बोलते. तर इथे फिश झालेले बघू शकता, असे वाम फिश एकदम कमी रस्सा केलेला आहे. तर आता गरम करते जेवण्यासाठी, आता जेवण्यासाठी गरम करते इथे. तर चला आता जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर इथे मस्त जेवण झालेलं आहे आणि किचन आवरायचं आहे. त्याच्या आधी ना मी उद्या टिफिन करायचं आहे ना वैभव आणि विहानचा, तर फ्लावर आणि वाटाणे थोडेसे सोलून ठेवलेले आहे, ते फ्रीजमध्ये ठेवून देणार. बटाटे साईडला काढले. तर आता इथे ना आधी जे बटाटे होते ते आता इथे मागे करून देते आणि तर हे नवीन बटाटे येते साईडला.
आणि हे पण काढून ठेवते, घासायचे कारण. आणि डिशवॉशरला भांडे पण लावले तिथे. तर हे मोठं आहे ना, तर मोठं जास्त म्हणजे जेव्हा जास्त भांडे नसेल तेव्हा लावता येतं, पण आता खूप भांडे होते आज, तर त्याच्यामुळे आता हे ना काढून घेते मी. आणि उद्या विहानला हेच स्नॅकला तळून देणार आहे. तर इथे बघू शकता, तर हे एवढं फ्रीजमध्ये ठेवून देते थोड्या वेळाने. आणि ना हे घासून घेणार, इथे ठेवते. आणि किचन पण मला क्लीन करून घ्यायचं आहे. तर आता हे ना किचन क्लीनर आहे, तर ते लायझॉलचं आहे, तेच वापरते मी. तर जेव्हा फिश वगैरे चिकन केलं ना त्यावेळेस खूपच खराब होतं, त्यावेळेस मी असं क्लीन करूनच ठेवते. तर इथे बघू शकता या प्रकारे 2-3 मिनिट तसंच राहू देणार. आता मी साईडचं हे पुसून घेते तोपर्यंत. सगळी घाण खाली काढते, म्हणजे मला झाडता येतं पूर्ण. तर इथं हे मागचं पुसून घेणार. तर इझी एकदम निघून जातं ते सगळं तेलकटपणा गॅसवरचा आपला. तर मी नेहमी घासून घेते, पण मग असं ना तेलकट असलं ना किंवा फिश वगैरे आपण केले किंवा चिकन केलं त्यावेळेस मी हे लायझॉल वापरून, चिमणीला पण तेच वापरते लायझॉल. तर इथे बघू शकता, इथे पूर्ण क्लीन केलेलं आहे. तर मस्त क्लीन होऊन गेलेलं आहे. तर आता इथे किचन मी पूर्ण क्लीन करून घेणार. आता गॅस तर क्लीन झालेला आहे एकदम असं छानपैकी. आणि आता झाडून घेणार आणि हे भांडे आहे ना उरलेले ते घासून घेणार. तर तेच आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल किंवा मी केलेले कांद्याचे पातळ बघायला आवडले असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.